कोकणात असा छान आमचा प्रवास सुरू होता. एका दिवसात खूप मस्त ठिकाणे फिरली होती. आता होतं शेवटचं ठिकाण पाहायचं. बघूया काय बघायला मिळते. मित्रांनो, कोकण हा प्राचीन संस्कृतीचा ठेवा आहे. इथे तुम्हाला खूप काही बघायला मिळणार आहे. त्यामध्ये काही ठिकाणे गूढ आणि रहस्यमय आहेत. असंच एक ठिकाण म्हणजे कातळशिल्प आणि आजच्या व्हिडिओमध्ये हेच ठिकाण आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया या कातळशिल्पात दडलंय तरी काय.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपण आता पोहोचलोय उक्षी या गावामध्ये आणि उक्षी गावामध्ये आपल्याला काय बघायला मिळणार आहे, तर आपल्याला पाहायला मिळणार आहे कातळशिल्प. रहस्य गूढ असे कातळशिल्प इथे बघायला मिळतात. कोकणातील या महाराष्ट्रातील गूढ रहस्यमय अशी रॉक आर्ट हे आपण बघणार आहे मित्रांनो. तर आपण इथं पोहोचलोय आणि माझ्या पाठीमागे जे बघू शकता हे त्या ठिकाणी असं बांधकाम केलं आणि त्या बांधकामाच्या ठिकाणी ते रॉक आर्ट म्हणजे ते कातळशिल्प कोरलेले दिसतात. इथं पोहोचलो आपण आणि अशा पद्धतीने हे बांधकाम केलंय. आता इथे बरेच आपल्याला कातळशिल्प दिसतात. कोणकोणती कातळशिल्प आहेत ते तिथं आपण आता सगळे तुम्हाला दाखवणार आहेत. आणि उक्षीमध्ये एक नाही तर असे दोन कातळशिल्प आहेत. कसे आहेत, कोणकोणते कातळशिल्प आहेत ते तुम्हाला सगळे दाखवतो. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
कोकणात खूप ठिकाणी वेगवेगळी कातळशिल्प पाहायला मिळतात. त्यामध्ये रत्नागिरीमध्ये बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी दगडात कोरलेली ही कातळशिल्प आहेत आणि त्यातीलच उक्षी गावात येणारं हे आगळं वेगळं कातळशिल्प.
मंडळी, तर आपण इथे पोहोचलोय आणि तुम्ही बघू शकताय हे कातळशिल्प, बरंच मोठं कातळशिल्प इथे बघायला मिळते. वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या अँगलचे आणि वेगवेगळ्या कलाकृती इथे बघायला मिळते.
जमिनीवर कोरलेल्या चित्रांचा नीट अंदाज बांधता येत नव्हता, म्हणून ड्रोनवर भिरकावला आणि संपूर्ण कातळशिल्पाचे चित्र डोळ्यासमोर आले. असे म्हटले जाते ही शिल्पे सुमारे 35,000 वर्षापूर्वीची असावी. कातळशिल्पाच्या बाजूने लोकसहभागातून कटडा बांधला गेला आहे. एका बाजूने उंचवटा केला आहे, त्यामुळे हे शिल्प पाहणे सोयीचे झाले आहे.
शेकडो हजार वर्षापूर्वी कोरलेलं कातळशिल्प आजही आपल्याला अस्तित्वात बघायला मिळतं. मित्रांनो, कातळशिल्पमध्ये काय असतंय तर काही प्राण्यांचे, काही पक्ष्यांचे, काही वेगवेगळे नक्षीकाम इथे कोरलेले दिसतात आणि शक्यतो अंदाज लावता येत नाही की ते कशाचे कातळशिल्प आहे.
उक्षी गावात दोन कातळशिल्प बघायला मिळतात, त्यातील हे एक. या शिल्पामध्ये बरेच चित्र रेखाटले आहेत. चित्र नक्की काय सांगत आहेत हे नक्की सांगता येणार नाही, पण माझ्या विवेकबुद्धीने तर्क लावला आणि माझ्या कलाकारी डोक्याने विचार केला तर मला त्या शिल्पामध्ये भविष्य दिसले. अर्थात शिल्पे तुम्ही नीट पाहिली तर एक एलियनसारखे आपल्याला तोंड दिसते. एका बाजूला नैसर्गिक चिन्ह दिसतात, फुलं, पाने, झाडे इत्यादी आपल्याला बघायला मिळतात, तर दुसऱ्या बाजूला अंतराळ यानातील उपग्रह, यान असे काही दृष्टीस पडते.
पण हा सगळा मी तर्क लावत होतो, खरं काय हे गूढच आहे.
तर मित्रांनो, हे तुम्ही बघताय, आपले बरेच आश्चर्य या कोकणामध्ये बघायला मिळतात. हे एक आश्चर्य तुम्हाला इथे नक्कीच बघायला आवडेल. कधी कोकणामध्ये आला, रत्नागिरी जिल्ह्यात आला तर हे कातळशिल्प बघायला विसरू नका. मित्रांनो, तर हे बघितलं आपण एक नंबरचं उक्षीमधलं कातळशिल्प. आता इथूनच साधारण 2 ते 3 किलोमीटर अंतरावर अजून एक कातळशिल्प आपल्याला बघायला मिळतं. ते कातळशिल्प कसं आहे ते आता तिथे गेल्यावर बघूया. तर चला जाऊया तिथे. एक साधारण इथून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर ते कातळशिल्प आपल्याला बघायला मिळतं. इथले कातळशिल्पाची माहिती घेतली आपण, बघितलं कोणकोणत्या आकाराचे. आता तिथे गेल्यावर अजून एक कोणत्या आकाराचं कातळशिल्प बघायला मिळते ते बघूया. चला तर पटकन वेळ घालवू नका, जाऊया आपण त्या ठिकाणी.
या कातळशिल्पापासूनच जवळच दुसरे कातळशिल्प बघायला मिळाले. गुगल मॅपची लिंकवर जाऊन तिथे पोचता येते. तिथे गेल्यावर माहीत होते की कोणते कातळशिल्प बघायला मिळणार आहे, पण एवढे आश्चर्यकारक असेल हे वाटले नव्हते. इथेही आलो तर डोक्यात एकच प्रश्न राहतो की असे शिल्प कोरण्याचे कारणच काय? भविष्यात येणाऱ्या पिढीला काही संदेश तर द्यायचा नव्हता का?
तर आपण आता दुसऱ्या कातळशिल्पपाशी आलोय. ते कातळशिल्प कुठे आहे तर आपण थोडंसं पुढं आले, म्हणजे त्या पहिल्या कातळशिल्पापासून त्या 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे एक उजव्या साईडला एक रस्ता गेलाय, बोर्ड वगैरे काय नाही तिथे, त्यामुळे तिथं कोण तुम्हाला भेटले तरच तुम्हाला तिथं माहिती कळेल. पण गुगल मॅपची लिंक लावली तर जे कातळशिल्प आपलं दुसऱ्या नंबरचे ते बघा मिळतं. तर इथे काय बघा मिळतंय तर इथे आपल्याला भला मोठा साधारण 20 बाय 20 मध्ये कोरलेला हत्ती बघा मिळतोय. पूर्वीच्या काळी जे हत्ती असायचे आवाढव्य, त्या पद्धतीचे हत्ती आपल्याला इथे चित्रित केलेले दिसतात.
कित्येक हजारो वर्षापूर्वी कोरलेली कातळशिल्प बघताना एक वेगळाच अनुभव येत होता. या उक्षीमधील पठारावर आपल्याला इथे 2 नंबरचं कातळशिल्प म्हणजेच हत्ती कोरलेला आहे.
तर आपण इथे पोहोचलोय आणि हे तुम्ही बघू शकताय, साधारण एवढा मोठाच्या मोठा भला मोठा आपल्याला हत्ती इथे कोरलेला दिसतोय.
उक्षी गावचे हे भले मोठे पठार आणि या पठारावर अशी प्राचीन कलाकृती बघायला मिळते. आज उक्षी गाव हे जगाच्या नकाशावर आले आहे. गूढ रहस्यमय या शिल्पाचा अभ्यास नक्कीच केला पाहिजे. पर्यटनाच्या दृष्टीने याचे जतन केले पाहिजे. कोकणात अशी खूप कातळशिल्प आहेत आणि प्रत्येक चित्र एक वेगळी गोष्ट सांगत असते. तुम्ही आलात तर या ठिकाणी नक्कीच भेट द्या आणि ही हजारो वर्षापूर्वीची चित्रे पाहून एक वेगळा अनुभव तुम्हाला जरूर भेटेल.
तर आता हे दोन कातळशिल्प बघितले, असे बरेच कातळशिल्प आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघायला मिळतात. म्हणजे साधारण माझं प्लॅनिंग होतं की तुम्हाला बऱ्यापैकी सगळे कातळशिल्प रत्नागिरीत जेवढे आहेत ते दाखवायचे, पण दिवसाचे आपल्याला एका दिवसात ही ट्रिप संपवायची आहे. बरेच ठिकाणी आपण बघितले आहेत, त्यामुळे हा प्लॅन माझा पुढच्या वेळेस असणार आहे. पुढच्या वेळी बरेच कातळशिल्प आपण बघणार आहोत. आता उक्षीमधले हे कातळशिल्प बघितले, आता आपण जायचं निवळीला. निवळीला काही कातळशिल्प बघायला मिळतात. आता किती वेळ, आता हे सूर्यनारायण आपल्याला आता मावळतीला चालल्यात, त्यामुळे आपल्याला तिथे जायला किती वेळ भेटतो आणि तिथे कातळशिल्प पाहायला मिळतात ते आपल्याला तिथे गेल्यावर लक्षात येईल. त्याचबरोबर रुंदेमध्ये कातळशिल्प असतील, त्यानंतर जांभरूणमध्ये कातळशिल्प आहेत, असे अनेक कितीतरी कातळशिल्प आपल्या या रत्नागिरी जिल्ह्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, त्याचबरोबर राजापूरमध्ये बघायला मिळतात. आणि नेक्स्ट टाइम मोठं प्लॅनिंग करून आपण मोठे कातळशिल्प आणि बऱ्यापैकी सगळे कातळशिल्प कव्हर करणार आहे. हे सगळं सर्व कातळशिल्प माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता व्हिडिओ कसे वाटले माझे सांगा. मी असेच काही रहस्यमय ठिकाणे तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत, त्यामुळे माझ्या चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर मित्रांनो, चला जाऊया आपण दुसऱ्या एका ठिकाणी.